सध्या स्टार प्रवाह वाहिनीने मालिकांचा बाजार मांडून ठेवलाय, कारण स्टार प्रवाह वाहिनीच्या प्रत्येक लोकप्रिय मालिकेंच्या वेळांमध्ये सातत्याने बदल करण्यात येत आहेत, तर काही लोकप्रिय मालिका बंद करण्यात येत आहेत. टीआरपीच्या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी स्टार प्रवाह वाहिनी मालिकेंच्या वेळांमध्ये सतत बदल करत आहे, तसेच कथानकात देखील सतत बदल करताना दिसत आहे. मात्र हे बदल स्टार प्रवाह वाहिनीला खूपच महागात पडणार आहेत. सध्या झी मराठी ही वाहिनी टीआरपीच्या शर्यतीत अव्वल स्थानावर वाटचाल करताना दिसत आहे. याचीच भीती आता स्टार प्रवाह वाहिनीला पडली आहे, कारण नुकताच झी मराठी वाहिनीने उगाच अवॉर्ड हा सोहळा ठेवला होता. आता त्यापाठोपाठ स्टार प्रवाह वाहिनीने देखील प्रवाह रत्न अवॉर्ड असा सोहळा 31 डिसेंबर रोजी ठेवण्यात आला आहे. मात्र हा सोहळा टीव्हीवर नसून सोशल मीडियावरती असणार आहे. मात्र काहीही असले तरी स्टार प्रवाह वाहिनीने झी मराठी वाहिनीची कॉपी केली आहे हे यावरून समजत आहे. आता झी मराठी वाहिनीला मागे टाकण्यासाठी स्टार प्रवाह वाहिनी बऱ्याच नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. स्टार प्रवाह वाहिनीने काही दिवसांपूर्वीच काही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या, तसेच काही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. त्यामध्ये वचन दिले तू मला, मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले आणि तुझ्या सोबतीने अशा मालिकेंचा समावेश आहे. त्यामधील वचन दिले तू मला ही मालिका 15 डिसेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. तर या मालिकेसाठी लक्ष्मीच्या पावलांनी या लोकप्रिय मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तर मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका 5 जानेवारीपासून संध्याकाळी 7:30 वाजता प्रदर्शित होत आहे. तर संध्याकाळी 7:30 वाजता प्रदर्शित होणारी घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची वेळ बदलण्यात आली आहे. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आता 5 जानेवारीपासून रात्री 10:30 वाजता प्रदर्शित होणार आहे. तर रात्री 10:30 वाजता प्रदर्शित होणारी कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका बंद होऊ शकते. मात्र कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका बंद होणार की या मालिकेची वेळ बदलणार हे अद्याप समोर आलं नाहीये. असे सुरू असतानाच स्टार प्रवाह वाहिनीने आता तुझ्या सोबतीने या नव्या मालिकेची वेळ आणि तारीख जाहीर केली आहे. मात्र तुझ्या सोबतीने या मालिकेची वेळ आणि तारीख प्रेक्षकांना धक्का देणारी आहे. चला तर मग जाणून घेऊया स्टार प्रवाह वाहिनीने तुझ्या सोबतीने या नव्या मालिकेला नेमकी कोणती वेळ दिली आहे आणि यामुळे स्टार प्रवाह वाहिनीच्या इतर मालिकेंच्या वेळांमध्ये कोणकोणते बदल होणार आहेत. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया तुझ्या सोबतीने या नव्या मालिकेसाठी स्टार प्रवाह वाहिनीची कोणती लोकप्रिय मालिका बंद होणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीची तुझ्या सोबतीने ही नवी मालिका 12 जानेवारीपासून रोज रात्री 9 वाजता प्रदर्शित होणार आहे. मात्र रात्री 9 वाजता प्रदर्शित होणारी नशीबवान ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार का? तर नाही, कारण नशीबवान ही नवी मालिका नुकतीच सुरू झाली असून टीआरपीच्या शर्यतीत नशीबवान ही मालिका टॉप 3 वरती आहे.
आणि नशीबवान या मालिकेने अवघ्या काही दिवसातच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. म्हणून नशीबवान ही मालिका बंद करण्यात येणार नाही, तर नशीबवान या मालिकेची वेळ बदलण्यात येणार आहे. नशीबवान या मालिकेची वेळ नक्की काय असणार हे स्टार प्रवाह वाहिनीने अजून जाहीर केले नाही. मात्र थोड्याच दिवसात नशीबवान ही मालिका कोणत्या वेळेत प्रदर्शित होईल हे समजेल. दरम्यान तुझ्या सोबतीने ही नवी मालिका प्रवाह दुपारमध्ये प्रदर्शित होऊ शकते असा अंदाज वर्तवला होता. त्यामुळे प्रवाह दुपारमधील मुरांबा ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार अशा चर्चा रंगल्या होत्या. तुझ्या सोबतीने या मालिकेला आता 9 वाजताचा प्राईम टाइम देण्यात आला आहे. तुझ्या सोबतीने ही नवी मालिका प्रवाह दुपारमध्ये प्रदर्शित होणार नसून ती रात्रीच्या स्लॉटला प्रदर्शित होत आहे. त्यामुळेच नशीबवान ही मालिका देखील TRPमध्ये टॉप 3मध्ये आहे आणि मालिकेचे कथानक दमदार आहे. शिवाय नशीबवान ही मालिका कोठारे विजनची असल्याने या मालिकेला प्रवाह दुपारचा टाइम देण्यात येणार नाही, तर रात्रीच्या स्लॉटला प्रदर्शित होऊ शकते. मात्र नशीबवान ही मालिका आता स्टार प्रवाह वाहिनीच्या कोणत्या मालिकेला रिप्लेस करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नशीबवान या मालिकेला जर रात्री 10 वाजताचा टाइम देण्यात आला तर रात्री 10 वाजता प्रदर्शित होणारी येड लागलं प्रेमाचं ही मालिका साधी माणसं या मालिकेला रिप्लेस करू शकते. म्हणजेच संध्याकाळी 6:30 वाजता प्रदर्शित होणारी साधी माणसं ही मालिका बंद होणार का? जर साधी माणसं ही मालिका बंद होणार नसेल तर ती प्रवाह दुपारमध्ये प्रदर्शित होऊ शकते. याबाबत अद्याप स्टार प्रवाह वाहिनीने कोणतीही अधिकृत माहिती दिली नाही. आता येणाऱ्या दिवसात नशीबवान या मालिकेची वेळ नक्की काय असेल, नशीबवान ही मालिका कोणत्या मालिकाला रिप्लेस करेल किंवा नशीबवान या मालिकेमुळे कोणती मालिका बंद होईल येणाऱ्या दिवसात समजेल. दरम्यान स्टार प्रवाह वाहिनीला मालिकांच्या वेळांमध्ये सतत बदल करणे, मालिकेच्या वेळांसोबत छेडछाड करणे खूप महागात पडणार आहे, कारण या साऱ्यांचा परिणाम TRPवरती होणार आहे. दरम्यान स्टार प्रवाह ही वाहिनी काजळमाया या मालिकेपासून मालिकांच्या वेळात सातत्याने बदल करताना दिसत आहे. कारण काजळमाया ही मालिका 27 ऑक्टोबरपासून रात्री 11 वाजता प्रदर्शित होणार होती. मात्र मालिकेला रात्री 10:30चा टाइम देण्यात आला होता आणि रात्री 10:30 वाजता प्रदर्शित होणारी तू ही रे माझा मितवा या मालिकेला रात्री 8 वाजताचा प्राईम टाइम देण्यात आला. त्यामुळे तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या TRPमध्ये वाढ झाली, तर रात्री 8 वाजता प्रदर्शित होणारी कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेला रात्री 11ची वेळ देण्यात आली. त्यामुळे कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या TRPवरती खूप मोठ्या प्रमाणात परिणाम झाला.
काजळमाया या मालिकेला रात्री 10:30चा वेळ देऊनही मालिकेच्या TRPमध्ये वाढ होत नव्हती. त्यामुळे स्टार प्रवाह वाहिनीने पुन्हा एकदा कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेला रात्री 10:30 वाजताचा टाइम दिला, तर काजळमाया या मालिकेला रात्री 11 वाजता प्रदर्शित करण्यात आले. पुन्हा एकदा स्टार प्रवाह वाहिनीने मालिकेच्या वेळांमध्ये बदल केले आहेत, कारण 5 जानेवारीपासून मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका संध्याकाळी 7:30 वाजता प्रदर्शित होणार आहे. तर संध्याकाळी 7:30 वाजता प्रदर्शित होणारी घरोघरी मातीच्या चुली ही मालिका रात्री 10:30 वाजता प्रदर्शित होणार आहे. म्हणूनच रात्री 10:30 वाजता प्रदर्शित होणारी कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका बंद होणार, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेची पुन्हा एकदा वेळ बदलणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुझ्या सोबतीने ही नवी मालिका 12 जानेवारीपासून रात्री 9 वाजता प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे सध्या रात्री 9 वाजता प्रदर्शित होणारी नशीबवान ही मालिका कोणत्या वेळेला प्रदर्शित होणार आणि नशीबवान या मालिकेच्या जागी स्टार प्रवाह वाहिनीची कोणती मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार की त्याही मालिकेची वेळ बदलणार, असा सारा गुंता स्टार प्रवाह वाहिनीने वाढवून ठेवला आहे. स्टार प्रवाह ही वाहिनी प्रेक्षकांशी खेळताना दिसत आहे. त्यामुळेच काही प्रेक्षक म्हणत आहेत की स्टार प्रवाह वाहिनीने मालिकांचा बाजार मांडलाय आणि स्टार प्रवाह ही वाहिनी आता मालिकांमध्ये कसेही बदल करत आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसात स्टार प्रवाह या वाहिनीची TRP प्रचंड प्रमाणात घसरून ती खाली येऊ शकते, तर झी मराठी ही वाहिनी नंबर 1 वर येऊ शकते. दरम्यान या साऱ्यांबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? तुम्हाला स्टार प्रवाह वाहिनीने मालिकेच्या वेळांमध्ये केलेले बदल योग्य वाटत आहेत का? स्टार प्रवाह वाहिनीची कोणती मालिका तुम्हाला आवडते? स्टार प्रवाहची कोणती मालिका बंद व्हायला हवी? याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.